परभणी येथील या सर्व पक्षीय मोर्चाच्या निमित्तानं उपस उपस्थित असलेले आपल्या सर्वांचं दैवत आपल्या सर्वांचं आदरस्थान आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी उपस्थित या जिल्ह्याचे खासदार या जिल्ह्यातील आमच्या शेजारचे विधानसभेतील आमचे सहकारी संदीप भैया इथले राजेश विटेकरजी सॉरी प्रोटोकॉल जरा चुकला आदरणीय आमदार राहुल पाटील पाटीलजी मेटेताई आणि सर्व माजी आमदार ढेंगे साहेब इथं आहेत सर्वच आहे मी सर्वांचं नाव आणि अण्णासाहेबांचे चिरंजीव ज्यांचं या ठिकाणी भाषण झालंय ते नरेंद्र पाटील साहेब इथे आहेत आणि हे जे आयोजन केलेले त्या आयोजकांचं सर्वांचं मनापासून सुरुवातीला आभार मानतो परभणी नगरीचे माजी महापौर सुद्धा या ठिकाणी आहे तर काय आहे जगात जर्मनी देशात परभणी असं या परभणीचं नाव बनी तो बनी मी या परभणीचा अठरा महिने पालकमंत्री राहिलेलो आहे त्याच्यामुळं परभणी किती रगेल परभणीची रग मला चांगली माहिती आहे हे खरंच रगेल आणि मनापासून या ठिकाणी विजय वरपुडकर साहेब सुद्धा आलेले आहेत माझं कोणाचं नाव चुकलं तर मला या ठिकाणी क्षमा करा तेव्हा एक दोन घटना एडजंट इथे घडलेल्या आहेत या परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी लॉला थर्ड इयरला शिकणारा मुलगा कोबिंग ऑपरेशनमध्ये त्याला पोलिसांनी ने नेलं आणि त्याचा दुर्दैवानं मृत्यू झालेला प्रचंड मारहाण करून त्याचा मृत्यू झाला अशा प्रकारचं ऑब्जेक्शन त्याच्या कुटुंबियाचं आहे आणि त्याच्या बाबतीत आणि विजयजी साहेब यांचा सुद्धा दुर्दैवानं मृत्यू त्या ठिकाणी झाला आहे आपण जिथे बसलेलो त्याच पाठीमागच्या स्टेजवरती ते पण आंदोलनाला लोक बसलेले आहेत तेही आपलेच लोक आहेत वेगळे नाही म्हणून ओबिंग ऑपरेशनची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे माननीय मुख्यमंत्र्यांनी सोमनाथला दहा लक्ष रुपयाची आणि वाकोडे साहेबांना पाच लक्ष रुपयाची मदत जाहीर केलेली तर ते येत्या सोमवारी किंवा मंगळवारी सोमनाथच्या कुटुंबियाला वेळ देणार आहेत वाकोडे साहेबांच्या कुटुंबियाला वेळ देणार आहे आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाला सुद्धा वेळ देणार आहे कदाचित सहाची साथ होऊ शकते एवढाच त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो अशोक गोरबांड नावाचा कोणीतरी पी आय हा एल पी पीआय आणि स्वतःला एस पी समजतो अतिशय चुकीच्या पद्धतीने कारभार करतो हा जिथे जातो तिथे काहीतरी उद्योग करतो अशा प्रकारची तक्रार या गोरबांडची आहे हा गोरबांड फक्त सस्पेंड नाही व्हावा हा रिम्यू रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस झाला पाहिजे आणि त्याची न्यायालयीन चौकशी सुद्धा झाली पाहिजे अशा प्रकारची विनंती इथल्या काही लोकांनी केलेली आहे आणि माझा पाठिंबा त्याला राहील विजय वाकोडे साहेब त्यांना बाबा म्हणायचे मी पालकमंत्री असताना अनेक वेळा काही जर प्रश्न निर्माण झाले तर बाबा शंभर टक्के आम्हाला सहकार्य करायचे म्हणून त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि यांचं काय काय सांगाव हे आमचे बिडावाली जी कलाकार मंडळी आहे आका आकाचा आका, आका, आका। यांचं काय काय सांगाव आणि स्वर्गीय संतोषच्या बाबतीत सुद्धा सभागृहामध्ये मी मागणी केली होती आय जी लेवलच्या अधिकाऱ्याच्या आधिपत्याखाली एसआयटी स्थापन झाली पाहिजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ती मान्य केलेली आहे त्याच्यानंतर दहा लक्ष रुपयाची मदत या कुटुंबियाला दिली पाहिजे ती सुद्धा मान्य झालेली आहे त्याच्यानंतर न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे कारण हे लोक जर पोलिसांकडून कुठं सुटणार तर नाहीच पण चुकून एखादा सुटला तर तो न्यायालयीन चौकशीत अडकलाच पाहिजे ही धारणा मनामध्ये आहे आणि यांना मोका लागला पाहिजे मोका म्हणजे माहिती आहे ना म को को म को, को लागला पाहिजे एकदा अंदर गया ना पोलिसांनी मोका मध्ये घातला ना पाच चार वर्ष नमस्ते लंडन पुन्हा हे माघारी येत नाहीत आणि हा जो आका आहे ना आका तर गेलाच पाहिजे पण जर का आकाच्या आकाने काही यंडो बंडू केला असेल तर आकाचा आका, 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 आका सुद्धा नंबर लागू शकतो यांचे लफडे माणसं मारायचे तर आहेतच अरे कोणत्या पद्धतीने तुम्ही संतोषला मारलं ही कुठली पद्धत आहे इतिहासामध्ये छत्रपती संभाजीराजांना ज्या पद्धतीने मारलं होतं अतिशय हलहाल करून हे पाहिलेलं आम्ही इतिहास आहे मी, मी बरोबरी करत नाही करू शकणार नाही कारण आमचा छत्रपती संभाजी राजा संभाजीराजाचा अठराशे लढाया जिंकणारा बारा हत्तीचं बळ ज्याच्या भोजामध्ये होतं तो छत्रपती संभाजी राजा आमचा होता मी छत्रपती संभाजी राजांची तुलना करणार नाही परंतु आमच्या लेकराने नेमकं तुमचं ओ काय बिघडवलं होतं अरे इथं दहा दहावीला लेकरोय एवढुले एवढेले लेकर आहे त्याचे तुमचं काय बिघडवलं होतं फक्त एका दलित समाजाच्या पोराची बाजू घ्यायला गेला होता बाजू घ्यायला गेला म्हणून मारता आणि जर तो व्हिडिओ आकाला तर शंभर टक्के दाखवलाच असेल संतोषच्या मारहाणीचा पण आकाच्या आकाला दाखवला असेल आणि त्यांनी जर पाहिलं असेल आकाच्या आका, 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 आका करलो जल्दी तयारी हम निकले है जेलवारी असं सुद्धा तुम्हाला करावं लागल पण आज मी त्या बाबतीत बोलत नाही आणि ते म्हणतायत सौ खाके बिल्ली हाचकोचली मानतात ना तसा काहीसा प्रकार काल परवा हे आकाचे आका आले म्हणले जे जे दोषी असते त्यांना फाशी द्या म्हण आधी नीट वागायचं कोणी सांगायचं होत आणि आजी दादा क्या हुआ तेरा तेरा वादा आजी दादा तेरा वादा क्या हुआ रे काय को इसको अंदर लिया हे अंदर लिहिणे किंवा जायसा नाही आहे संगीत पासून त्यांच्या संतोष देशमुखापर्यंत हत्याचे बेरेज केले तर आजे दादा जरा हिशोब करा आणि या हत्या कोणी घडवून आल्या याच्या मागचा मास्टर माइंड कोण कोणी हे उद्योग केलेत हे जर तुम्हाला माहित नसलं तर परभणीला माणसं पाठवा बारामतीचे माणसं पाठवा बारामतीचे माणसं परळीत पाठवा आमच्या इतर लोकांना सगळ्यांना बरका एका समाज नाही इतर सगळ्या समाजाला काय वागणूक आहे तिथं काय वागणूक मिळते अठरा पगड जातीला जीव मोठी धरून बसत आहे दोनशे दोनशे पाचशे पाचशे कुटुंब शहर सोडून चालले काही गंगाखेडात पण आले असते गंगाखेडचे आमचे भाऊजी का नाही आले व रत्नाकर गुट्टे साहेब आज कुछ अड़क ले बाबा डबल पॉलिसी हम तक का हमरे भी साथर उधर के भी साथ उनके साथ नहीं है वो भी हमरे साथ है परंतु रत्नाकर भाऊजी हे वागना बर नवा खोला पाई आज अंदर की बात नहीं चल्ला पाई जी हा सर्व यांचा आहे अरे मी तर अजित दादाला म्हणलो होतो माझ्या पक्षाकून मला संधी मिळत नाही आमच्या मा, मुख्यमंत्र्यांना काहीतरी अडचण आलेली दिसते मला मिळत नाही तुम्ही एक काम करा प्रकाश दादाला करा प्रकाश प्रकाशदादा सोळंके तो बी ज्येष्ठ पाचव्या टर्मचा आमदार आहे त्याला करा नसलं तर मी म्हणलो तर या विटेकरला करा राजेश विटेकर याचे वडील भी आमदार होते पूर्वी राजेश विटेकरला करा आणि हे नसलं जमत तुलढाण्याचा कायंदे करा कायंदे निवडून आला ना तुमच्या घड्याळा कोण अरे तुमचं घड्याळ नसतं आलं रे आम्ही नसतो आलो <laughs> एक मागे बसलेली विभूती त्यांनी पटांगण केलं म्हणून आपण नेते बर का नाहीतर सुट्टा खेळ झाला असता सगळ्यांचा माननीय मुख्यमंत्र्यांचा काही संबंध नाही माझं म्हणणं राजेश विटेकर तुम्ही सगळेजण जा बिन मंत्र्याचा द्या आमचा जिल्हा बरं का तुमच्या पक्षाचा तरी बी लोक खुश होते नाही तर लोक क्या हुआ तेरा वादावर येणार आहे आणि तो वादा अजितदादालाच माग पीक विमा चाळीस हजार हेक्टर वर भरलाय परभणी जिल्ह्यावर राहुल पाटील साहेब तुमचा मतदारसंघ सगळा शहरी माझी विनंती आहे बघा शहराचा सुद्धा सगळ्या प्रॉपर्टी रजिस्टरवर विमा भरलाय का नाही बघा आणि राजश्वी करला माझं म्हणणं आहे राजेश विटेकर तुमच्या एकट्या तालुक्यावर सोनपेठ तालुक्यावर तेरा हजार एकशे नव्वद हेक्टर वर राम नाईक तांडा आमका तांडा तमका तांडा अरे तुम्ही बंजारा म्हणून घेता बंजारा भाऊचा तांडा रामनायक तांडा गोव्हर्मेंट तांडा इलेक्शन पुरतं एवढी आजो एवढी आणि इलेक्शन म्हणलं की जावडी आजो ते आमचे बंजारे ओसतोडायला बाहेर जाते त्याचा फायदा घेऊन परळी तालुक्यातल्या लोकांनी सोनपेठ तालुक्यावर तेरा हजार एकशे नव्वद हेक्टर वर विमा भरला भरला का नाही आमदार दाखल का नाही मग तुम्ही प्रेस घेऊन सांगितलं का नाही म्हणजे याचा अर्थ राजेश तू कोणाच्या तरी दबावाखाली आहेस अरे रग गेल वागायचं रग हा लोळ्या पांगळ्यासारखा वागायचा नाही आयुष्यभर शिळी म्हणून जगण्यापेक्षा एकच दिवस वाघ म्हणून जगला पाहिजे अवलाद आपली आहे असं आपण जगलं पाहिजे तो कस काय नाव घेना मी वाट बघतोय राजेश वेटेकर पत्रकार परिषद घेतोय का नाही अजून घेतले नाही तुम्ही घ्या आणि नसली तर वरपुडकर साहेब तुम्ही तरी घ्या आमचा फुलशेर आहे ना यांच्या पोराचं नाव आहे शमशेर मी म्हणत असतो फुलशेर बर का मी माझ जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष सुनबाई मला वाटतं जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष राजेश सुद्धा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होता आणि त्याच्यामुळे आपल्याला संधी मिळाली चाळीस चा आका चा हजार हेक्टर वरती पालम पूर्णा जिंतूर सगळीकडे विमा कोणी उतरवलाय परळीच्या लोकांनी परळीचा पॅटर्न आकाच्या आकाने बीड मध्ये एकोणऐंशी हजार हेक्टर सापडले एकोणऐंशी हजार हेक्टर धाराशिव हा धाराशिव मध्ये तीन हजार हेक्टर लातूर मध्ये सापडला वीस हजार हेक्टर आता काल परवा आणि लातूरच्या तर पाट्याने काय केले लातूर मधला जो परळीचा सुरेश रामचंद्र धस नावाचा माणूस आहे त्याने लातूरात विमा भरलाय जळगावात भरलाय वर्ध्यात भरलाय इकडं याच्यात म्हणजे अमरावतीत भरलाय एकाच माणसाने आठ आठ जिल्ह्यात विमा भरला आता नवीन नवीन कागद पुढे यायला अरे तुमच्या स्वतःच्या जमिनीवर दुसरे लोक आणून विमा भरणं हा नवीन पॅटर्न ह्या परळीवाल्यांचा आणि दादा क्या हुआ दादा हे काय केलंय तुम्ही हे कस ठेवलंय आणि हे सगळीकडे माननीय मुख्यमंत्र्यांचा मी आभार मानतो मुख्यमंत्र्यांनी सभागृहात जाहीर केलं दोन तीन डिपार्टमेंटची हे करतो कमिटी करतो आणि याची सखोल चौकशी करतो मी आज जगात जर्मनी देशात परभणी भारतात परभणी या परभणीत मागणी करतो माननीय मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्री महोदय यांची निश्चित चौकशी करू नका ज्यांनी आमच्या वाडवडिलांच्या आजोबा पंजोबांच्या जमिनीवर विमा भरला यांच्यावर मोका लावा मोका मोकाच पाहिजे दुसरं काय नाही हे सगळ्यावर मोका सीएससी सेंटरवर मोका ज्यांनी त्यांना आधार कार्ड दिलं त्यांच्यावर मोका ज्यांचं पॅन कार्ड दिलं त्यांच्यावर मोका सबके सब, सब आमदार कैशा चल रहा असं लांबण म्हणले पाहिजेत यांना हे करा परभणी लातूर जालना त्याच्यानंतर आपल्या संतोषची न्यायालयीन चौकशी होणार आहे पण माझं मत आहे असं विटेकर साहेब तुम्हाला माझी विनंती आमच्या मनोज दादांनी आंदोलन केलं आम्हाला एकटं पाडण्याचा तुम्ही प्रयत्न केला तुम्ही एकटं नाही आता एक नवीन घोषणा काढायला पाहिजे मला असं वाटत एकच पर्व हे दोन नेते यांचा समाज सुद्धा नाही एकच पर्व हे दोन नेते सोडून सर्व बाकी सगळे जाती धर्माचे लोक हे आपले समजायचे अशा प्रकारचे आपल्याला या ठिकाणी विनंती करतो आणि राखेच दहा जून दोन हजार एकवीस ला एक मी मनोज दादा यांचं पोस्ट पाहिली आणि ती पोस्ट काय होती राखे परळी शहरामध्ये राखेचा प्रचंड त्रास होतोय आणि त्याचा निपटारा करण्यासाठी आकाचे आका, आका यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक लावली आणि त्या बैठकीत बसलेले लोक आणि आता मी माहिती घेतली त्या राखाची मला वाटतं परभणी जिल्ह्याच्या सोनपेठ पोट सुद्धा डोळ्यात भरायला येत असेल राख येते का नाही खेड़ा सुद्धा राख येते परभणीत सुद्धा येते हैदराबाद पर्यंत हे घेऊन जाते उघडी घेऊन जाते आणि ते खाली उतरती लोकांच्या डोळ्यात जाते त्वचे आजार होते कुणाच्या फुफ्फुसाला आजार व्हायला लागले आणि मी म्हणतो धनुभाऊ हे दीपक मुंडे अजय मुंडे हा त्या चुमता चुलत भाऊए हो सखा सायन्स मुंडे समाधान बिडगर मंगेश बिडगर मुन्ना जयस्वाल दत्ता कराड हे आकाचा नातेवाईक आहे गणेश सप्लायर्स पप्पू फड बाळू बिडगर महेश शेप कृष्णा मुंडे गोविंद मुंडे चंद्रकांत फड सचिन जाधव आघाव हे लोक कोण आहेत हे तुमचेच सगळे थर्मल उपसून घे दहा वर्ष झालं नंगा नाच चाललाय कुणी बी जातय लावत आहे उचलून नेते वीस वीस वर्ष झालं या परळी थर्मल मध्ये जसे नोकरीला लागले तसे रिटायर व्हायची पाळी आली काही कर्मचाऱ्या वीस वीस वर्ष कुठे एका जागेवर राहतात का सरकारी कर्मचारी ते फक्त परळी ते वीस वर्ष एका जागेवर राहण्याचा परळीचा नवीन पॅटर्न आहे हा पॅटर्न महाराष्ट्र राज्याने स्वीकारावा अशा प्रकारची विनंती राज्याचे मुख्यमंत्री दुसरे एकनाथराव शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आणि अजितदादा उपमुख्यमंत्री यांना त्या ठिकाणी हे बोलावं अशा प्रकारची विनंती करतो आणि बिंदू नामावलीची मी बीड जिल्ह्याची मागणी केली तसं परळीत सुद्धा काहीतरी गोंधळ आहे म्हणजे परभणीत सुद्धा गोंधळ आहे परभणी जिल्ह्याची सुद्धा बिंदू नामावलीची मी इथं मागणी करतो आणि तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती लोक बिंदू नामावली काही लोकांना कळणारच नाही मी इथून गेल्यावर कळेल माझी विनंती राहील की आता स्वतः मनोदा बोलणार मी अधिकचं भाषण करणार नाही फक्त एकच विनंती ठेवतो आज ज्या तडपेने ज्या तत्परतेने तुम्ही इथं आलात शेवटपर्यंत म्हणजे राष्ट्रपती द्रौपदीताई मुर्मू यांच्या माफीनाम्यापर्यंत तुम्ही सगळे लोक स्वर्गीय संतोषच्या बरोबर राहा त्याच्या कुटुंबाबरोबर राहा एवढीच विनम्र प्रार्थना करतो आणि जे काही सहकार्य त्याला करता येईल तेवढं करा एवढीच प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब यानंतर दा दा दा। यानंतर संतोष देशमुखांचे कुटुंबातील वैभव देशमुख ही आपल्या सर्व मोर्चा माझ्या वडिलांची जी हत्या झाली ती आज मंचावरील सर्व लोकांनी सांगितली ज्या प्रकारे त्यांची हत्या झाली आणि ती तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्या